नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती पाहणार आहोत. इंग्रजीमध्ये शब्दांच्या एकूण आठ जाती आहे. पहिला प्रकार आहे नाऊन, दुसरा आहे प्रोनाऊन, तिसरा आहे ॲडजेक्टिव्ह, चौथा आहे व्हर्ब, पाचवा आहे ॲडव्हर्ब, सहावा आहे प्रेपोजिशन, सातवा आहे कंजंक्शन आणि आठवा आहे इंटरजेक्शन. या आठ जातीपैकी पहिला प्रकार आपण पाहणार आहोत ते म्हणजे नाऊन. नाऊन म्हणजे नाम, याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर नाऊन नाऊन म्हणजे काय? नाम. तर एखाद्या गोष्टीचं नाव, मग ती गोष्ट सजीव असो किंवा निर्जीव असो, त्या गोष्टीला दिलेले नाव म्हणजे काय? नाऊन होय. तर एखाद्या गोष्टीला ओळखण्यासाठी तिला दिलेले नाव म्हणजे नाऊन होय. उदाहरणार्थ table, Mumbai, city, team, sugar, honesty या प्रकारचे नाऊन असतात. तर नामाचे इंग्रजी व्याकरणात एकूण पाच प्रकार पडतात. पहिला प्रकार प्रॉपर नाऊन, दुसरा आहे कॉमन नाऊन, तिसरा आहे कलेक्टिव्ह नाऊन, चौथा आहे मटेरियल नाऊन आणि पाचवा आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. असे नामाचे पाच प्रकार पडतात. तर त्यामधला पहिला प्रकार आहे प्रॉपर नाऊन. प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम. तर विशेष नाम म्हणजे काय? विशिष्ट घटकापुरते मर्यादित असणाऱ्या नामाला काय म्हणतात? विशेष नाम म्हणतात. फॉर एक्झाम्पल मंदार, सतीश, कविता, पुणे, मुंबई यासारखे एक्झाम्पल असतात. Proper noun is sometimes used as common noun. त्यांनी काय म्हटलं? प्रॉपर नाऊन हे कधी कधी कॉमन नाऊन म्हणून सुद्धा वापरले जातात. For example Kalidasa is a Shakespeare. त्यामध्ये काय वापरले? प्रॉपर नाऊन हे कॉमन नाऊन म्हणून वापरलं गेलेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे नाऊनचा कॉमन नाऊन. तर कॉमन नाऊन म्हणजे काय? सामान्य नाम. समान गुणधर्म दाखवणाऱ्या घटकातील प्रत्येक सदस्याला जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. म्हणजेच काय? ज्या नामाने आपल्याला एकापेक्षा जास्त घटकाचा अर्थबोध होतो त्याला काय म्हणतात? कॉमन नाऊन असे म्हणतात. उदाहरणार्थ बुक्स, पेन्स, गर्ल्स, बॉईज. ह्या एक्झाम्पलमध्ये काय आहे? एकापेक्षा जास्त घटकाचा अर्थबोध होतोय, म्हणजे एकापेक्षा जास्त घटकांचा यामध्ये समावेश आहे. कॉमन Noun हे जातीवाच कॉमन Noun हे काय असतं? जातीवाचक जातीवाचक असतं. त्यानंतर तिसरा प्रकार आहे कलेक्टिव्ह Noun. कलेक्टिव्ह Noun म्हणजे काय? समूहवाचक नाम. तर समूहवाचक, ज्या नामावरून एखाद्या घटकाचा समूह असना असण्याचा अर्थबोध होतो त्याला काय म्हणतात? कलेक्टिव्ह Noun किंवा समूहवाचक नाम असे म्हणतात. फ्लॉक. फ्लॉक म्हणजे पक्ष्यांचा थवा. दुसरं एक्झाम्पल आहे क्लास. क्लास म्हणजे मुलांचा समूह. टीम. टीम म्हणजे खेळाडूंचा संघ. अशा प्रकारचे कलेक्टिव्ह नाउन्स असू शकतात. कलेक्टिव्ह नाउन्समध्ये आपण अजून काही एक्झाम्पल पाहणार आहोत. तर फॉर एक्झाम्पल पेपर. पेपरचा काय असतं? फाईल. अ फाईल पेपरचा काय असतो? संच असतो. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल आहे अ हाईव ऑफ बीज. मधमाशांचं काय असतं? पोळं असतं. तिसरं एक्झाम्पल आहे अ फिश ऑफ शोल म्हणजे काय? मासे. माशांची काय असते? गाथन असते. अ स्ट्रिंग ऑफ पर्ल्स, मोत्यांची काय असते? माळ असते. अ बर्ड्स ऑफ फ्लॉक, पक्ष्यांचा काय असतो? थवा असतो. अ बोर्ड ऑफ डायरेक्टर, संचालकांचं काय असतं? मंडळ असतं. त्यानंतर हेज ऑफ बुशेस, झुडपां झुडपांचं काय असतं? कुंपण असतं. त्यानंतर अ क्राऊड ऑफ पीपल, माणसांचा काय असतो? जमाव असते किंवा गर्दी असते. त्यानंतर पुढचा प्रकार पाहणार आहोत आपण, चौथा प्रकार मटेरियल Noun. मटेरियल Noun म्हणजे काय? पदार्थवाचक नाम. तर पदार्थवाचक नाम म्हणजे काय? लिटर, मीटर किंवा किलोग्रॅममध्ये मोजल्या जाणाऱ्या घटकांच्या नावांना पदार्थवाचक नामे असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल मग wood, tea, soil, steel, salt etcetera. तर तर मटेरियल नाऊनमध्ये काही त्यांनी केसेस दिलेले आहे. पहिली केस आहे पदार्थवाचक नामे नेहमी एकवचनी रूपातच वापरली जातात. काय म्हटले? पदार्थवाचक नामे नेहमी एकवचनी रूपातच वापरली जातात, म्हणजे ते एकवचन रूपात असतात. पदार्थवाचक नामापूर्वी ए किंवा ॲन ही उपपदे वापरले जात नाहीत. For example, my hair is black, म्हणजे हे काय एकवचनी स्वरूपात आहे आणि यापूर्वी ए किंवा ॲन हे उपपदे वापरले जात नाही. तर दुसरी केस आहे, जर पदार्थवाचक नामाबरोबर एखाद्या साधनाचा उपयोग केल्यास अशा साधन्या साधनासाठी ए किंवा ॲन वापरले जाते.
तर एखादं साधन म्हणजे वस्तू. For example a milk of bag. तर इथं काय वापरलं आहे? अ मिल्क म्हटले, पण मिल्क मी मिल्कसोबत काय म्हटले? बॅग म्हटले. अ मिल्क बॅग म्हणून काय वापरले त्यांनी? त्यासाठी त्यांनी अ हे उपपद वापरले. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल आहे अ ग्लास ऑफ वॉटर. यामध्ये सुद्धा त्यांनी काय वापरले? अ हे उपपद वापरले. त्यानंतर पुढची केस आहे पदार्थवाचक नामापूर्वी वापरलेले परिमाण एकापेक्षा अधिक संख्या दर्शवित असले तरी ते परिमाण एकवचनी रूपात लिहिले जाते, कारण अशा वेळी ते विशेषण म्हणून वापरलेले असते. विशेषण नेहमी एकवचनीच असते. For example three litres water, हे कसं आहे? इनकरेक्ट आहे. तर करेक्ट काय आहे? Three litre water. हा आपला चौथा प्रकार झाला. पाचवा प्रकार आहे अबस्ट्रॅक्ट Noun. अबस्ट्रॅक्ट Noun म्हणजे काय? भाववाचक नाम. तर भाववाचक नाम म्हणजे काय? ज्या नामांना आपण हात लावू शकत नाही, चव घेऊ शकत नाही, त्यांना अबस्ट्रॅक्ट Noun किंवा भाववाचक नाम असे म्हणतात. किंवा जिला आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहू शकत नाही परंतु केवळ मनाने कल्पना करू शकतो, अशा स्थितीच्या, गुणाच्या, भावनेच्या, कल्पनेच्या किंवा क्रियेच्या तसेच विचार पद्धतीच्या नावास भाववाचक नाम असे म्हणतात. तर फॉर एक्झाम्पल ब्युटी. ब्युटी हे काय आहे? भाववाचक नाम आहे. ब्युटी म्हणजे सुंदरता. दुसरं एक्झाम्पल आहे काइंडनेस, हे पण एक भाववाचक नाम आहे. तिसरं एक्झाम्पल आहे फ्रीडम. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य. त्यानंतर आहे ट्रूथ. ट्रूथ म्हणजे खरेपणा. हे भाववाचक नामांचे उदाहरणं आहेत. तर भाववाचक नामाचे परत खालील तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे क्वालिटी ॲबस्ट्रॅक्ट Noun, म्हणजेच काय? गुणदर्शक भाववाचक नाम. जी भाववाचक नामे गुण दाखवण्याचे काम करतात त्यांना काय म्हणतात? क्वालिटी ॲबस्ट्रॅक्ट Noun असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल होनेस्टी. होनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा. यामध्ये काय दाखवलं आहे? होनेस्टी हा गुण दाखवला आहे म्हणून त्याला म्हणलं आहे क्वालिटी ॲबस्ट्रॅक्ट Noun. विजडम हे पण एक गुण आहे. तर सेक दुसरा प्रकार आहे स्टेट. स्टेट म्हणजे स्थितीदर्शक. स्टेट ॲबस्ट्रॅक्ट Noun हा दुसरा प्रकार आहे. फॉर एक्झाम्पल पोवर्टी. पोवर्टी म्हणजे गरिबी. तर हे काय दाखवलं आहे?
गरिबी म्हणजे स्थिती, एक प्रकारची स्थिती आहे, म्हणून त्याला म्हटलं आहे स्टेट ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. दुसरं एक्झाम्पल आहे फ्रीडम. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य, हे सुद्धा एक स्थिती आहे. त्यानंतर तिसरा प्रकार आहे ॲक्शन. ॲक्शन म्हणजे कृतीदर्शक. ॲक्शन ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजेच कृतीदर्शक भाववाचक नाम. फॉर एक्झाम्पल मुवमेंट. मुवमेंट म्हणजे हालचाल. दुसरं एक्झाम्पल आहे चोरी, त्यालाच म्हणतात थेफ्ट. हे सुद्धा एक ॲक्शन ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. हे ॲबस्ट्रॅक्ट नाऊनचे तीन प्रकार.